नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर Dayanand Deomore आणि मी स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, आपण बोलतोय आपल्या कोर व्हायब्रेशन्सना रिसेट कसं करायचं. आपल्या अंतर्मनामध्ये जे काही कोर व्हायब्रेशन्स आहेत आणि मोस्टली जे नकारात्मक कोर व्हायब्रेशन्स आहेत, ज्याच्यामुळं Law of attraction आपल्या बाबतीत वर्क होत नाही आहे किंवा आपल्याला काही शारीरिक प्रॉब्लेम्स आहेत, तर ते सगळ्यात पहिल्यांदा क्लिअर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, जेव्हा मी या गोष्टीचा अभ्यास करत असतो तेव्हा बऱ्याचशा गोष्टी या लक्षात येत असतात. म्हणजे मी लुई एल हे यांचं पुस्तक वाचलं, you can heal your life, किंवा ब्रँडन बेज यांचं एक पुस्तक वाचलं ज्याचं नाव होतं the journey. तर या दोन महिला ज्या आहेत त्यांनी स्वतःचा कॅन्सर बरा करण्यासाठी एक पद्धत जी प्रामुख्यानं वापरली आणि त्या पद्धतीमध्ये एक गोष्टीचा समावेश होता आणि ती गोष्ट आहे फॉरगिव्हनेस, माफ करणं. म्हणजे माफ न या गोष्टीमुळं आपल्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स निर्माण होण्याची शक्यता असते. तर आज आपण फॉरगिव्हनेसबद्दल बोलणार आहोत. जर आपल्या छातीच्या पिंजऱ्यामध्ये आतापर्यंत अनेक लोकांना आपण जर कैद करून ठेवलं असेल तर त्या लोकांना सोडून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे काय ते सगळ्यात पहिल्यांदा बघूया. मित्र हो, सुडाची भावना, तिरस्काराची भावना, रागाची भावना या भावना म्हणजे आपल्या अनाहत चक्रातल्या ब्लॉकेजेस आहेत. म्हणजे अर्थातच अनेक व्यक्तींना, अनेक लोकांना आपण छातीच्या पिंजऱ्यामध्ये कैद करून ठेवलेलं असतं सुडाच्या भावनेनी, द्वेषाच्या भावनेनी. आणि या भावना व्हॅलिड आहेत असं आपल्याला वाटत असतं, कारण हिंदी चित्रपटांमध्ये त्याच प्रकारे दाखवलेलं असतं. लहानपणी काहीतरी घडतं आणि मोठा होऊन तो हिरो सूड उगवतो. तर आपल्याला हे इमोशन व्हॅलिड वाटायला लागतं आणि त्यामुळं आपण ती रागाची भावना बराच काळ कॅरी करत असतो. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा हे बघूया की ही सुडाची भावना आपल्या आतमध्ये ठेवणं किती घातक आहे. मित्र हो, असं म्हटलं जातं की आपण आपल्यामध्ये एखाद्याबद्दल तिरस्काराची आणि रागाची भावना ठेवणं म्हणजे आपण स्वतःच्या हातामध्ये विस्तव पकडणं आणि याची वाट बघणं की त्याला कधी चटका बसतोय.
त्या गोष्टीचा चटका त्या व्यक्तीला कधीच बसणार नाही. तुम्हाला त्या गोष्टीचा प्रॉब्लेम होईल. किंवा ही रागाची भावना आतमध्ये ठेवणं म्हणजे स्वतः विष पिणं आणि त्या व्यक्तीला काहीतरी होईल याची वाट पाहणं. मित्र हो, या भावना आतमध्ये ठेवणं हे आपल्यासाठी घातक आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना मी जेव्हा म्हणतो की तुम्हाला अमुक अमुक या व्यक्तीला माफ करण्याची गरज आहे, तर त्यावेळी त्यांचं उत्तर असं असतं, असा कसा मी सोडून देऊ त्याला. म्हणजे असा काहीतरी मोठा अपराध त्या व्यक्तीने केलेला असतो त्यांच्या बाबतीत. आणि अर्थातच मी कुठेही अमान्य करत नाही आहे की कोणाबद्दल आपल्याला राग येणार नाही. आपल्याला राग येणं हे साहजिक आहे. तर आज आपण बघूया की हे सोडून देणं आणि माफ करणं हे कसं करायचं आहे, याच्याबद्दल मी कुठल्या पद्धती वापरतो आणि प्रॅक्टिकली काय करणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला बऱ्याच जणांनी सल्ले दिले असतील, त्याला माफ कर, त्याला सोडून दे वगैरे वगैरे, पण ॲक्च्युली प्रॅक्टिकली काय करायचं आहे हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळं सांगणं हे सोपं आहे माफ कर म्हणून, पण ते प्रत्यक्षात आचरणात आणणं हे अवघड आहे. म्हणून काही पद्धती आपण आचरणात आणू शकतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे, एखाद्याला माफ करायचं असेल तर नो वन is doer ही पद्धत मी वापरतो. म्हणजे अशी कल्पना करूया आपण की हे पूर्ण जग म्हणजे एक पिक्चर चालू आहे, जसं शेक्सपियरनं सांगितलं होतं की रंगमंच आहे पूर्ण जग म्हणजे, आणि प्रत्येक जण त्याला दिलेला रोल हा पार पाडतोय. तुमचा रोल काय आहे, तर तुमचा रोल कुणीतरी दिग्दर्शक असेल, त्या दिग्दर्शकाने तुम्हाला इथं काहीतरी रोल पार पाडायला सांगितलेला आहे आणि तुम्ही तो पार पाडताय. तुम्हाला ज्याच्याबद्दल राग आहे त्या व्यक्तीला पण काहीतरी रोल होता दिलेला पिक्चरमध्ये, जसा प्रत्येकाला रोल असतो त्या प्रकारे, आणि त्या व्यक्तीनं त्याचा रोल पार पाडला. म्हणजे समजा दिग्दर्शकांनी त्याला सांगितलं होतं की जा आणि या व्यक्तीचा अपमान करून ये, आणि दिग्दर्शकानं सांगितलं होतं, त्याचा तो रोल होता पृथ्वीवरचा, तो आला तुमच्या आयुष्यामध्ये, तुमचा अपमान केला आणि निघून गेला. म्हणजे याच्यामध्ये he is not the doer, आणि प्रत्येक जण त्याची त्याची भूमिका पार पाडतोय. भूमिका पार पाडून झाल्यानंतर तो तुमच्या आयुष्यातनं निघून गेला आणि तुम्हाला जो रोल दिला होता तो रोल तुम्ही पार पाडताय. या पद्धतीने जर आपण विचार केला की प्रत्येक जण आपापली भूमिका पार पाडतंय, त्यांच्याकडून काहीतरी करवून घेतलं जातंय, ते स्वतः करत नाही आहेत, या दृष्टीने जर आपण एखाद्या घटनेकडे बघितलं तर कदाचित आपला दृष्टिकोन हा बदलायला सुरुवात होते. बघा करून तुमच्या बाबतीत तुम्हाला काय अनुभव येतो. तुमच्या बाबतीत जर एखादी अशी घटना घडली असेल तर त्या घटनेमध्ये फक्त अशी कल्पना करा की ते जे काही घडलं होतं तो एक सीन होता आयुष्यातला आणि त्यातल्या प्रत्येक ॲक्टरला ठराविक रोल दिला होता आणि तो रोल त्या व्यक्तीने पार पाडलेला आहे. नो वन is doer. या टेक्निकने मला बऱ्याच व्यक्तींना माफ करणं शक्य झालेलं आहे. फक्त मी मनामध्ये हे म्हणतो की त्याचा तो रोल आहे आणि त्याचा रोल तो पार पाडतोय. ही झाली पहिली पद्धत. दुसऱ्या पद्धतीमध्ये एखाद्या घटनेमध्ये चार्ज असतो, म्हणजे व्यक्तीमध्ये पण असतोच पण त्या घटनेमध्ये चार्ज असतो. तर मी याला सर्कस डेकोर असं म्हणतो. अर्थात या सगळ्या पद्धती मला कुठं ना कुठं तरी सापडलेल्या आहेत आणि त्या मी कंपाईल केलेल्या आहेत. त्या कुठं एकत्रितपणे अशा कुठं तुम्हाला सापडणार नाहीत की या फॉरगिव्हनेसच्या पद्धती आहेत. मला बऱ्याच पुस्तकातून किंवा बऱ्याच सोर्सेसमधून या पद्धती मी शोधलेल्या आहेत. तर सर्कस डेकोर ही एक पद्धत मला आवडली. याच्यामध्ये समजा एक प्रसंग घडलेला आहे की कोणीतरी तुमचा अपमान केलेला आहे, कोणाचं तरी तुमच्याबरोबर भांडण झालेलं आहे, तर तुम्ही तो प्रसंग आहे तसा बंद डोळ्यांसमोर पुन्हा एकदा घडवायचा आहे. ठीक आहे, म्हणजे कोण कोण व्यक्ती इन्व्हॉल्ड होत्या, त्यावेळी नक्की काय घडत होतं, आणि आता त्याच्यामध्ये एक ट्विस्ट द्यायचा आहे. सर्कस डेकोर म्हणजे तुम्हाला ज्या व्यक्तीचा राग आहे, ज्या व्यक्तीबद्दल राग आहे, तर त्या व्यक्तीची वेशभूषा ही बदलायची आहे. म्हणजे ती व्यक्ती तुमचा अपमान करते, बरोबर, तर ती अपमान करत असताना किंवा रागाने बोलत असताना त्या व्यक्तीला अचानकपणे मोठे कान येतील, म्हणजे एखाद्या सशासारखे किंवा गाढवासारखे त्याला शिंग शिंग येतील आणि त्याचा अचानकपणे जो अवतार आहे तो इतका विनोदी करायचा आहे की आपल्याला त्या गोष्टीचं हसायला आलं पाहिजे. बॅकग्राऊंडला सर्कसमध्ये जसं म्युझिक वाजत असतं तसा बँड वाजत असेल आणि त्याच्यामागं भरपूर विदूषक वगैरे नाचत असतील, म्हणजे पूर्ण कॉन्टेक्स्ट चेंज करायचं आहे, त्यातलं गांभीर्य काढून टाकायचं आहे आणि या पद्धतीने तो सीन पुन्हा रिक्रिएट करायचा आहे की ती व्यक्ती जे काही बोलत होती तर ते बोलत असताना त्या व्यक्तीचा नाक अचानक मोठं झालेलं आहे, कान मोठे झालेले आहेत किंवा काहीतरी डोळे बटबटीत झालेले आहेत. तुम्ही त्याला जेवढं म्हणून विनोदी करू शकता तेवढं विनोदी करायचंय आणि मागच्या बाजूला विदूषकासारखे इतर लोक डान्स करत असतील. त्या गोष्टीचं तुम्हाला हसायला येईल आणि साहजिकच त्याच्यामध्ये जो काही नकारात्मक चार्ज भरला होता तो चार्ज कमी व्हायला मदत होईल. तर ही झाली दुसरी पद्धत, ज्याला म्हटलं जातं सर्कस डेकॉर.
तिसरी पद्धत मी ब्रँडन बेजच्या जर्नी या पुस्तकातून घेतलेली आहे. तर याचा छोटासा भाग आहे तो जर्नी या प्रोसेसचा. जर्नी या प्रोसेसचा मी सुद्धा प्रॅक्टिशनर आहे, पण त्यातला एक थोडासा भाग सांगतो, तो भाग तुम्ही करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही डोळे बंद करून बसा आणि अशी कल्पना करा की तुमच्या समोरच्या पडद्यावरती ज्या घटनेचा चार्ज तुमच्यामध्ये आहे ती घटना घडतीये आणि सगळी पात्र त्या सीनमध्ये असणारी ती सगळी पात्र त्या स्क्रीनवरून बाहेर पडतायत आणि तुमच्या शेजारी येऊन उभी राहिलेली आहेत. तुमचा ज्याच्याबरोबर वाद झाला होता, तुमचा ज्याच्याबद्दल राग आहे, तुम्हाला ज्याच्याबद्दल राग आहे, तर त्या व्यक्तीला तुम्ही समोर उभं करायचंय आणि तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या भावना तुम्ही त्या व्यक्तीला सांगायच्या आहेत की तू जे केलंस ते अत्यंत चुकीचं होतं, मला अजिबात आवडलेलं नाही आहे किंवा हे कुठल्याही दृष्टीने बरोबर नाही आहे, ही गोष्ट तुम्ही त्याला सांगायची आहे. आणि नंतर आपण त्याच्या भूमिकेत जायचं आहे आणि त्याच्या भूमिकेतून आपल्याबरोबर बोलायचं आहे आपण. नाही, मी हे कुठल्या कारणानं केलं हे समजून घे, मी या या कारणाने या गोष्टी केल्या, माझी चूक झाली असेल पण माझ्याकडून ते घडून गेलं वगैरे, तो त्याचं मत मांडेल. त्यानंतर पुन्हा आपण आपल्या भूमिकेत यायचं आहे आणि त्यानं जे मत मांडलं त्याला आपण प्रत्युत्तर द्यायचंय. आपल्या प्रत्युत्तराला तो काय उत्तर देईल हे त्याच्या भूमिकेत जायचं आहे आणि पुन्हा म्हणजे दोघांनी वाद विवाद करायचा आहे, जो कदाचित त्या घटनेनंतर झाला नसेल, ज्या घटनेचा अजून चार्ज तुमच्यामध्ये आहे. आणि त्यानंतर हे तोपर्यंत संभाषण पूर्ण ठेवायचं आहे जोपर्यंत तो विषय सेटल होत नाही. याच्यामध्ये मी एक आणखीन ॲड असं करतो की तुम्ही तुमच्या त्या जो काही संवाद चालला असेल तुमचा, तर त्या संवादाचे साक्षीदार म्हणून तुम्ही ज्या स्वामींना मानता, तुम्ही ज्यांना मानता, कोणी देव असेल किंवा गुरु असतील, कुणी असेल, तर त्यांना त्या ठिकाणी साक्षीदार म्हणून बसलेलं बघा. आणि दोघांचं संभाषण जेव्हा दोघांचे मुद्दे तुम्हाला वाटते की आता संपले, त्यावेळी बरचसा आपल्यातला तो चार्ज बाहेर पडलेला असतो, आपण राग बाहेर टाकलेला असतो आणि त्यावेळी फायनली आपण त्यांना विचारायचं की तुम्हाला काय वाटतं, आणि त्यानंतर ते सुद्धा तुम्हीच त्यांच्या भूमिकेतून बोलत असता, अर्थात ते त्यांचा वर्डिक्ट सांगतील, त्यांचं जे काही जजमेंट असतील ते सांगतील आणि तुम्ही दोघांनी ते मान्य करायचं आहे. म्हणजे शेवटपर्यंत तो वाद न्यायचा आहे. तुमची सगळी मतं मांडायची आहेत, त्याची सगळी मतं तुम्ही त्याच्या भूमिकेतून आपणच मांडायची आहेत आणि या दोन्ही गोष्टी आपण संपवायच्या आहेत, तो वाद तडीस न्यायचा आहे.
बघा, मी बऱ्याच जणांवरती ही पद्धत वापरून बघितलेली आहे, जर्नी मेथड जेव्हा मी करतो तेव्हा, आणि बऱ्याच जणांच्या बाबतीतला चार्ज हा निघून गेलेला आहे. तर तुम्ही ही गोष्ट करून बघायला हरकत नाही. आणि यानंतरची आजची शेवटची पद्धत आहे ज्याला म्हटलं जातं ब्लँकेट फॉरगिव्हनेस. मित्र हो, बऱ्याच व्यक्तींना असं वाटत असतं की अशा व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये नाही आहेत की ज्यांना क्षमा करण्याची किंवा माफ करण्याची गरज आहे, माझ्या आयुष्यामध्ये अशी कुठलीही व्यक्ती नाही. तर त्यांच्यासाठी ही पद्धत आहे ब्लँकेट फॉरगिव्हनेस. या पद्धतीमध्ये एक ॲझम्पशन करावं लागतं ज्याला आपण गृहीतक असं म्हणतो. आणि ते गृहीतक असं आहे की आपल्याला असणाऱ्या कुठल्याही प्रॉब्लेम मागं एक अशी व्यक्ती, एक असा प्रसंग आहे की जो आपण सोडून देणं किंवा ज्याला आपण माफ करणं गरजेचं आहे. तर समजा एखादा शारीरिक प्रॉब्लेम आपल्यामध्ये आहे, डोकं दुखतंय सपोज, किंवा दाढ दुखतीये, काहीही असेल, तर आपण अशी कल्पना करायची किंवा असं मानायचंय की माझा हा जो प्रॉब्लेम आहे तो कोणाला तरी माफ न केल्यामुळं आलेला आहे. भलेही अशी कुठलीही व्यक्ती नसेल, पण असं मानायचं आहे आणि मनातल्या मनात म्हणायचं आहे, माझ्या डोकेदुखीला जी व्यक्ती कारणीभूत आहे त्या व्यक्तीला मी माफ करतो किंवा माफ करते. माझ्या दाढदुखीला जी व्यक्ती कारणीभूत आहे त्या व्यक्तीला मी माफ करतो किंवा माफ करते. स्पेसिफिक व्यक्तीचं नाव घेण्याची गरज नाही, जी कोण व्यक्ती असेल त्या व्यक्तीला मी माफ करतो किंवा करते. ओके, आता हे वेगळ्या पद्धतीने पण आपण वापरू शकतो. समजा पैशासाठी तुम्हाला ही पद्धत वापरायची आहे तर मी काय एक वाक्य सजेस्ट करतो, माझ्या पैशाच्या प्रवाहामध्ये ज्या व्यक्ती, जे प्रसंग यांच्यामुळे अडथळे निर्माण झालेले आहेत त्यांना मी सोडून देतो आणि माफ करतो. माझ्या पैशाच्या प्रवाहामध्ये ज्या व्यक्तींमुळं, ज्या प्रसंगांमुळं अडथळे निर्माण झालेले आहेत त्यांना मी सोडून देतो आणि माफ करतो. तुम्ही अशा पद्धतीने कुठल्याही प्रॉब्लेमसाठी फॉरगिव्हनेसची पद्धत वापरू शकता. तर मित्र हो, या पद्धती तुम्हाला कोणाला तरी क्षमा करायला नक्की मदत करतील आणि तुमचा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी सुद्धा नक्की मदत करतील. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला? तुम्ही आज कोणाला माफ करणार आहात? तुम्ही या पद्धतींचा वापर करून एका जरी व्यक्तीला माफ करू शकलात तरी सुद्धा आपल्या आजच्या व्हिडिओचा उद्दिष्ट पूर्ण झालं असं म्हणायला हरकत नाही. मित्र हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, आणि ज्या लोकांना याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं त्यांच्यापर्यंत हा जरूर शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा, कारण मी यानंतरचा व्हिडिओ तुमच्या प्रश्नोत्तरांचा करणार आहे. बरेच प्रश्न पेंडिंग आहेत, त्यांची उत्तरं मला द्यायची आहेत. कदाचित पुढे मग आपण लाईव्ह पण एक क्वेश्चन आन्सर सेशन करू, पण सध्या या व्हिडिओखाली तुम्ही तुमचे प्रश्न मांडायचे आहेत, विचारायचे आहेत, ज्याची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्र हो, अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही आहे का? जरूर करा, कारण यानंतर मी स्पेसिफिकली एक विषय घेऊन त्याच्याबद्दलचे प्रोटोकॉल कसे डेव्हलप करायचे याबद्दल बोलणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच माझ्यावरती कायम ठेवा. तर मित्र हो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशीच एक जबरदस्त टेक्निक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.